तुझ्या मम्मीचं लेकरू आहे? हो.
कारखान्यात वेळेस काय
हा?
3 वर्षाचे बी त्यातलेच पैसे निघताय.
म्हणजे 3 वर्ष पैसे दिलेत तुम्हाला?
हा, तेवढेच पैसे निघताय.
किती निघतात?
आता ये 1.12 निघाले.
1,12,000.
हां.
नाही, तुम्हाला दिल ते किती?
तर पहिल्या वर्षी कितले 70,000 रुपये दिले.
हां हां.
70,000, 3 वर्ष काम करतात.
3 वर्षापासून काम करतात.
आता मागाच्या वर्षी टोटल 2 लाख लावले ते.
2 लाख लावले होते.
हां.
अच्छा.
तुम्हाला सुरुवातीला किती दिले ते पैसे? तुम्ही कोण भाऊ?
मला काही.
हे मालक आहेत?
हां.
अच्छा, हां. लेकरू रडायला की पाजा त्याला अगोदर. आता किती निघाले तुमच्याकडे?
1.12.
1,12,000.
हां.
किती वर्षापासून आहेत तुम्ही इथं?
3 वर्ष झाले ना.
तुम्ही असं सारखं ना व्हिडिओत ना काय. हां, तुम्ही किती वर्षापासून आहे तिथं?
3 वर्ष.
3 वर्षापासून.
हां.
बरं, लेकरं हे गावाकडे जाणं येणं कसं आहे?
नाही, इथं मागाच्या वर्षी गेलं तर ते एक लेकरं अडीच होते.
एक लेकरू इथं ठेवलं होतं?
हां.
कोणतं लेकरू ठेवलं? किती वर्षाचं होतं?
ते 6 वर्ष, 5 वर्षाचं होतं. 7 वर्षाचं.
5 वर्ष. 7 वर्षाचं लेकरू इथं ठेवलं होतं.
हो.
बरं.
नाही, मला एक सांगा, तुम्ही की सुरुवातीला तुम्ही इथं कसे आला होता?
ते मानत लागते.
तुम्हाला कसं? तुम्ही?
हां.
बरं.
मानतून एक सोबती होता. ते मला तिकडे मला चांगला आहे म्हणून तिकडे चाललं म्हणून.
कोण म्हणलं? मानवतचा माणूस म्हणला?
हो.
अच्छा, हां.
बरं का, काय पैसे दिले ते का त्यांना?
कोण?
ते मानवतच्या माणसानं तुम्हाला?
नाही, पैसे नाही दिले, ते याच्यापासून घेतलं पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी इथं आला?
हां.
मग इथं आल्याच्या नंतर किती दिले ते पैसे तुम्हाला?
तवा 30 30,000 रुपये घेतले ते.
तिकडून तिकडून घ्या. किती?
30,000.
30,000.
30,000 रुपये.
बरं, 30,000मध्ये किती काम केलं होतं तुम्ही?
ते पहिल्या वर्षी 90,000चं काम झालं, 89चं.
90,000चं?
हां.
का 1,90,000चं?
हां, 90,000.
90,000चं.
हां.
हां, मग तुमचे किती फिरले होते त्यांच्याकडं?
तर मी गावाकडे चालला गेलता ना मग.
हां, दिले ते वरचे पैसे?
हां.
वरचे पैसे दिले होते तुम्हाला?
नाही ना.
60,000 तुमचे राहिलेले दिले नाही? हां. मग गावाकडे गेला?
हो.
मग पुन्हा परत आला?
अरे पैसे दिले नाही, ते खाल्लं काय, गावाकडे टाकले किती?
नाही नाही, ते असं ते
एक मिनिट ऐका नाही आता.
ऐका ना, ऐका ना भाऊ.
तुम्ही थांबा, 2 मिनिटं तुम्ही माझं ऐकून घ्या. तुला त्या मानवाच्या माणसाचे 33,000 रुपये दिले, 30 नाही, 33,000 रुपये दिले, बरोबर आहे?
हां.
इथं आल्यास किती? 5,000 रुपये खाया पिया दिले.
हां.
बरोबर आहे? किती झाले सांगा?
35.
35.
हां.
27,000 रुपयाचं कारखान्याला जाताना सामान भरून दिले.
27,000.
दिलं का नाही?
24,000, 24,000 रुपये.
24,000 रुपयाचं आंबाजोगाईतलं झालं आणि पुन्हा तांदूळ आणि ती घेतलेली 27,000 रुपये झाले.
हां.
टिप जसं जसं टिपलेलं आहे ना माझ्याकडे.
नाही, असं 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 खायला तर लागत आहे.
हा?
खायला लागल्याशिवाय तुम्ही थोडं काम करू.
मग गावाकडे खात घ्यायचं आहे, मका घ्यायची, कैनुकी घ्यायची, 10,000 5,000 सुरू. आणि त्या दिवशी ते शनिवारी सकाळी पैसे पाठवले नाही का?
10,000.
किती पाठवले?
10,000.
विचार.
तुम्ही थांबा थोडं, तुम्ही थोडं थांबा ना.
नाही नाही, तुमचं पण ऐकायचं.
तुमचं पण आम्ही ऐकतो.
नाही नाही, हे काय बोलते तर तुम्ही दिले किती तुमचं पण
तुमचं पण ऐकतो, पण त्यांचं ऐकू द्या. तुम्ही थांबा, वाटलं तर तुम्ही बाहेर थांबा. ते तुमच्यामुळे बोलायचे बी नाही ते एखाद्या वेळेस.
हा.
तुम्ही बाहेर थांबा.
तुमचं पण तुम्हाला हे बघा.
तुमचे मिस्टर कुठं?
ते आले कामाला.
कामाला आले? कुठं आले तर?
ते गाडीवर.
आता तुम्हाला गावाकडे जायचंय? हं? म्हणजे आता इथं सगळं मालक तर तुम्हाला सगळं पुरवतंय, मग तुम्हाला काही त्रास आहे का?
त्रास आहे ना.
काय त्रास आहे?
त्रास आहे म्हणून तर हे.
तसं नाही, एक मिनिट ऐका, तुम्हाला काय त्रास आहे ते तुम्ही क्लिअर सांगा. होय, तुम्हाला जायचंय सह खुशीनं जा, पैसे द्या.
काय झालं हाताला? काय झालं?
जा म्हणून त्यांनी त्याच वेळेस सांगितलंय.
वसाडवा.
हाताला
हाताला काय झालंय?
हे ओळख कशी देत?
ओळख कशाचे आहेत ते?
आणलं.
कुणी आणलंय?
मालकानं.
कोणत्या मालकानं?
हे ना आणलंय.
कुठं आणखीन मारलंय? मग हा खाली करा परत करते. तुम्ही एवढं मारलं त्यांना?
नाही.
मग कोणी मारले ते?
ओळख कशाची?
ओळख कशाचे आहेत ते?
आई नाही आणलेलं ते.
कुणाच्या आईनं? तुमच्या आईनं?
हा,
तुमच्या आईनं मारलंय?
मारलं.
होय.
सर्वजण आहे ना आणलंय.
त्यांनीच विचारा ना का बरं ते?
सर्वजणांना मारलंय?
काय झालं होतं?
त्यांनी काय केलं बरं का?
आम्हाला याचं गावाकडे जाऊ देत नाही. मग आम्ही काय म्हणलं, गावाकडे जाऊ देत नाही.
हो.
तर गावाकडे आमची बहीण वारली तेव्हा बी जाऊ दिलं नाही.
कधी?
पुन्हा आता मग मावशी वारली होती तेव्हा बी जाऊ दिलं नाही.
हो हो.
तर आम्ही म्हणतो गावाकडे जाते तर जाते तर हाव नाही हाव नाही करते, जाऊ देत नाही.
आता हे मारण्याचं कारण काय होतं?
काय नाही, मग आम्ही चालला होता वाटाना, म्हटलं जाऊ देत नाही, म्हटलं आपण गुपचाप जाऊ म्हटलं.
हो हो हो.
निघून चालला होता.
गपचीप जाऊ लागल्या. हा हा.
तर मग येणं वाटाना धरून आणलं ना आणलं आम्हाला.
अच्छा, वाटाणा धरून. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जायचंय का?
नाही नाही, किती जणांना मारलं?
किती जणांना मारले तुम्हाला?
चौघी जण.